श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 12 जानेवारी. नाम व भगवंत. राम राम म्हणून राम कसा भेटेल या विचारण्यात काहीच अर्थ नाही. उलट असे म्हणता येईल की राम राम म्हटल्याशिवाय राम भेटणे शक्य नाही. व्यवहारातही आपला हाच अनुभव आहे. समजा आपल्याला एका गावाला जायचे आहे म्हणून आपण स्टेशनवर गेलो आणि जिथे जायचे आहे त्याचे सर्व वर्णन केले, पण नाव सांगता आले नाही तर आपल्याला तिकीट मिळेल का? उलट त्या गावातली माहिती काहीही नाही आहे, पण फक्त नाव ठाऊक आहे, तर आपल्याला तिकीट मिळून तिथे जाता येईल. म्हणजेच ठिकाण माहितीचे आहे पण नाव तेवढेच न आठवले तर त्याचा काहीच उपयोग नाही. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की बाकी सर्व केले पण राम नाही, नाम नाही घेतले तर काही उपयोग होत नाही. म्हणूनच नाम घेणे जरूर आहे. नामाने भगवंताची प्राप्ती होणार ही खात्री असावी. भगवंताच्या नामाची गरज दोन तऱ्हेने आहे. एक, प्रपंचाचे स्वरूप करण्यासाठी आणि दुसरी भगवंताच्या प्राप्तीसाठी. खायला प्यायला पोटभर, बायको मुले घरदार वगैरे सर्व गोष्टी असल्या तरीसुद्धा आपल्याला काळजी आणि तळमळ का असते हे आपल्याला कळत नाही. याचा अर्थ दुःखाचे खरे स्थान कुठे आहे हे कळत नाही. ते करण्याकरिता भगवंताच्या नामाची गरज आहे. भगवंताची तळमळ लागेपर्यंत नामाची जरूर आहे. नंतर भगवंता वाचून आपल्याला दुसरा आधारच नाही म्हणून नाम घ्यायला पाहिजे. आणि शेवटी भगवंताच्या दर्शनानंतर नाम सवयीने आपोआप येते. एकूण आरंभापासून शेवटपर्यंत भगवंताचे नामच शिल्लक राहते. जो नामस्मरण करील आणि त्याचे अनुसंधान ठेवील त्याला भगवंताची जिज्ञासा आपोआप उत्पन्न होईल. नामाकरिता नाम घ्या की त्यामध्ये रस आहे हे कळेल. नाम घेताना जे घडेल ते चांगले आणि आपल्या कल्याणाचे आहे असा भरोसा ठेवा. भगवंताचे नाम हीच सच्चिदानंद स्वरूप वस्तू आहे. भगवंताच्या नामामध्ये जो स्वतःला विसरला तो खरा जीवनमुक्त होय. जे काय सुधारायचे ते हेच. बाकीच्या सर्व गोष्टी स्वप्नासारख्या समजाव्यात. त्या प्रचितीस येतात पण नसतात.
देहाशी असलेले आपले तादात्म्य हे एक प्रकारच्या सवयीने, आपल्या अभ्यासानेच झालेले आहे. याच्या उलट अभ्यास करून भगवंताचे चिंतन केले तर जसे आज देहाशी तादात्म्य आहे त्याचप्रमाणे भगवंताशी आपले तादात्म्य होईल. आजचे बोधवचन: सकाळी उठताना, रात्री निजताना, जेवणाच्या आधी नाम घ्यायचेच आणि भगवंताची आठवण करायचीच असा नियम करावा. तो आयुष्यामध्ये आपल्याला फार उपयोगी पडेल. जय जय रघुवीर समर्थ.